नमस्कार, मी डॉक्टर रामहरी कदम, पंढरपूर येथून. हा जो प्रश्न आहे की मी माझ्या या गाडीला देशी गाईचं गोबर आणि गोमूत्र याचा लेप का दिला, याचं कारण असं आहे की गाडीचं जे तापमान आहे ते तापमान 50% कमी होतं. दुसरी गोष्ट की रोज गाडीला पुसायला पाऊण ते 1 तास कालावधी लागतो, तो फक्त 5 मिनिटांमध्ये माझा काचा पुसला की काम झालं, रोज गाडी पुसावी लागत नाही. तिसरी गोष्ट, पाण्याची प्रचंड बचत होते. चौथी गोष्ट असं आहे की देशी गाईचं गोबर आणि गोमूत्र इतकं पवित्र असल्यामुळे हे दिसायला पण एवढं चांगलं दिसतं की सगळे लोक विचारतात की हे कशासाठी केलं, का केलं, दिसायला अतिशय चांगलं आहे. म्हणजे तो सन्मान पण मला या गोबरमुळं आणि गोमूत्र पण मिळतो आहे. आणि म्हणून हा तापमानाचं मी तुम्हाला बोललेलंच आहे, पाण्याचं बोललोय, तापमानाचं बोललोय. गोबर वसते लक्ष्मी, गोमूत्र संजीवनी, हे ऋषीमुनींनी या गोमूत्राने गोबरला हे जे संज्ञा दिलेले आहे त्याचं वैज्ञानिक दृष्टिकोन मला फक्त लोकांच्या समोर पुन्हा आणायचा आहे. हे तयार करण्यासाठी जवळजवळ 8 दिवसाचा कालावधी लागलेला आहे.